सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वात साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्त होते तर आज मी तुम्हाला भाऊबीजची कथा सांगणार आहे त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा तसेच कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमहा लिहायला विसरू नका जेणेकरून आपल्याला देखील माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल एक नगर होतं त्या नगरात एक म्हातारी राहत होती तिला एक मुलगा आणि एक मुलगी होती मुलीचे लग्न झाले होते आणि ती दूरदेशी राहत होती घरच्या गर गरीब परिस्थितीमुळे त्या मुलाला आपल्या बहिणीच्या घरी जाणे जमत नसे बहिणीच्या घरी देखील सासरचा गोतावळा मोठा असल्यामुळे तिला देखील यायला जमत नसे एका वर्षी दिवाळीमध्ये त्यानं विचार केला की यावेळेस भाऊबीजेला आपण आपल्या बहिणीच्या घरी जावे त्याने आपल्याला जमेल तशी बहिणीसाठी साडी चोळी घेतली आपल्याला भाऊ भेटायला जाणार म्हणून आई देखील आनंदात होते त्या काळात वाहतुकीची काही जास्त साधने उपलब्ध नव्हती हो त्यामुळे तो आपल्या बहिणीच्या घरी जाण्यासाठी पायी निघाला एक जंगल पार केल्यानंतर त्याला वाटेत नदी लागली ती नदी त्याला म्हणू लागली मी तुझा काळ आहे मी तुला आता माझ्यासोबत वाहून घेऊन जाईल तेव्हा तो त्या नदीला म्हणाला की मी खूप वर्षानंतर माझ्या बहिणीला भेटण्यासाठी जात आहे खूप वर्षे झाले आम्ही एकमेकांना भेटलो नाही ते मला मला आता जाऊ दे आणि भेटून झाल्यावर तू वाहून घेऊन जा नदीला त्या भावाचे हे बोलणे ऐकून दया येते ती मागे सरकते आणि त्याला म्हणते की येताना मी तुला सोडणार नाही नदीला वंदन करून तो पुढे जातो ती नदी पार केल्यावरती पुढे थोड्या अंतरावर ती त्याला एक नाग भेटतो तो नाग त्या मुलास म्हणतो मी तुझा काळ आहे मी तुला दंश करणार तेव्हा तो त्या ते नागास पुन्हा सांगतो की मी बऱ्याच वर्षांपासून माझ्या बहिणीला भेटलेलो नाही आता दिवाळी सुरू आहे उद्या भाऊबीज आहे मी तिला भेटतो आणि येताना तू मला दंश कर त्या भावाचे हे बोलणे ऐकून नागही घेवरतो आणि त्याला सांगतो ठीक आहे तू तुझ्या बहिणीस भेट पण येताना मी तुला सोडणार नाही मी तुला दंश करणार तो भाऊ त्या नागाचे आभार मानतो आणि पुढे जाण्यास निघतो आता तो एक डोंगर पार करून दुसऱ्या जंगलात शिरतो तेव्हा त्याच्यासमोर एक वाघ येतो तो, तो वाघही त्याला सांगतो मी तुझा काळ आहे मी तुला खाणार तेव्हा भाऊ म्हणतो भाऊबीज आहे बहीण माझी वाट पाहत असेल माझ्या वाटेकडे डोळे लावून बसली असेल मी तिला जाऊन भेटतो आणि येताना तू मला खा त्याचे हे बोलणे एकूण वाघही शांत होतो आणि त्याला सांगतो की बरं तू तुझ्या बहिणीला भेट भाऊ बिजेला ती तुझी वाट पाहत आहे पण येताना मात्र मी तुला खाणार हे तू लक्षात ठेव त्याचेही आभार मानून भाऊ पुढे निघतो अशा तऱ्हेने तो आपल्या जा बहिणीच्या घरी जातो तो दारातून बहिणीला आवाज देतो तेव्हा बहीण सूत कातत असते ती भावाचा आवाज ऐकते पण तितक्यात त्या सुताचा कात तुटतो तेथे ते असे मानले जाते की जर स्वतःचा कात तुटला तर ते अशुभ असते म्हणून ती भावाचा आवाज ऐकूनही त्याला पुन्हा प्रतिसाद देत नाही भावाला वाईट वाटते की मी इतक्या दुरून बहिणीला भेटण्यासाठी आलो आहे पण बहीण मात्र साधा मला प्रतिसाद देखील देत नाही तो होऊन माघारी जोतो आणि बहीण तशीच उठते आणि दाराशी पळत जाते आणि आपल्याला भावाला आवाज देते भाऊ निराशेने तिच्याकडे ते पाहतो तेव्हा ती घडला प्रकार त्याला सांगते भावाला पाहून तिला खूप आनंद झालेला असतो तिला काय करावे ते सुचत नसते ती शेजारी राहत असलेल्या आपल्या मैत्रिणीकडे जाते आणि तिला विचारते आपल्या घरी आपल्या प्रेमाची जवळची व्यक्ती घरी आली तर काय करावे तेव्हा तिची मैत्रिणी तिला चेष्टीने सांगते तू तेलाने घर सारव आणि तुपाने तांदूळ शिजव बहीण इतक्या आनंदात असते की तिला मैत्री नेमकं काय सांगत आहे तेही लक्षात येत नाही ती धावत पळत घरात येते आणि तेलाने घर सारवते आणि तुपामध्ये तांदूळ शिजायला टाकते बराच वेळ झाला तरी तेलाने सारवलेले घर काही वाळत नाही तुपात शिजायला टाकलेला तांदूळ काही शिजत नाही मावाला मात्र खूप भूक लागलेली असते तो तिला सांगतो ताई मला खूप भूक लागली आहे काहीतरी खायला दे ती पुन्हा तांदळाकडे पाहते तर ते काही शिजलेलंच नव्हतं म्हणून ती पुन्हा पळत शेजानीकडे जाते आणि तिला सांगते की अगं तू सांगितल्याप्रमाणे मी तेलाने घर सारवले तुपात तांदूळ शिजायला टाकला पण तांदूळ काही शिजत नाही आणि घर काही वाळत नाही तेव्हा तिची मैत्रीण हसू लागली आणि म्हणाली अगं मी तुझी तर तुझी चेष्टा केली होती तू तर खरंच तसंच केलं आता घरी जा आणि दुधात तांदूळ टाक आणि शेणाने घर सारव बहीण पुन्हा लगबगीने घरी येते दुधात तांदूळ टाकते आणि शेणाने घर सारवते ती पटकन खीर बनते आणि भावास पोटभर जेवण देते भाऊ मोठ्या आनंदाने जेवण करतो त्यानंतर ती आपल्या भावास ओवाळते नंतर भाऊ घरी जाण्यास निघतो बहीण प्रेमाने जात्यावर गहू दळते आणि त्याचे त्याला लाडू बनवून देते ते लाडू तो बरोबर घेतो त्याच्या मनात येते की बहिणीने इतक्या प्रेमाने लाडू लिहिले आहेत पण मी तर हे लाडू घेऊन घरीपर्यंत पोहोचू शकत नाही कारण पुढे माझा काळ वाघ नाग आणि नदीच्या रूपात उभा आहे पण तो काही न बोलता बहिणीला आनंदाने निरोप देतो आणि निघतो तितक्यात थोड्या वेळात तिची मुलं घरी येतात आणि आम्हाला काहीतरी खायला दे म्हणून तिला बोलू लागतात तेव्हा भा तिने भावासाठी बनवलेले लाडू घेते आणि मुलांना खाण्यासाठी देऊ लागते पाहते तो काय ती लाडू हिरवे झालेले असतात ती धावत पळत जात्याकडे जाते आणि पाहते तो काय जात्यात एक मिलेला साप पडलेला असतो हे सारा पाहून ती खूप घाबरते आणि भाऊ ज्या दिशेने गेला त्या दिशेने पळत सुटते तिच्या मनामध्ये खूप सारे बरे वाईट विचार येऊ लागतात ती विचार करते की हे विषारी लाडू खाऊन माझ्या भावाला काही झालं तर नसेल ती वाटेत सर्वांना विचारत विचारत भाऊ ज्या वाटेने गेला त्या वाटेने जाऊ लागते बरेच अंतर पुढे गेल्यावरती तिला एक माणूस भेटतो ती त्याच्याकडे विचारणा करते तेव्हा तो तिला सांगतो की पुढे एका झाडाखाली एक माणूस झोपलेला आहे हे ऐकून ती खूपच घाबरते तिला वाटते की हे विषारी लाडू खाल्ल्यामुळे माझ्या भावाला विषबाधा झाली असावी ही धावतच सुटते आणि झाडापशी जाऊन भावाला हाक मारते तिचा आवाज ऐकून भाऊ उठतो आणि तिला विचारतो काय झालं तू इथे इतक्या लांब का आलीस तेव्हा ती त्याला लाडू दाखवण्यास सांगते मग ती भावाला सांगते की हे लाडू विषारी झालेले आहेत ती तिथे जवळच एक खड्डा खणते आलं त्या खड्ड्यात ते सर्व लाडू देखील पुरून टाकते इतकी धावत पळत आल्यामुळे तिला खूप थकल्यासारखे झाले होते त्यामुळे तिला तहान लागली होती म्हणून ती भावास पाणी मागते पण त्याच्याकडेही पाणी नसते म्हणून तो जवळपास कुठे पाणी आहे का ते पाहतो असे तिला सांगतो पण ती भावाचं म्हणते की तू पाणी कशात आणशील त्यापेक्षा मीच जाऊन पाणी पिऊन येते ती जवळच असलेल्या तळ्याजवळ जाते आणि तेथील पाणी पिते तेव्हा तिच्या दृष्टीस एक मथारी पडते मथारीला पाहून तिला आश्चर्य वाटते कि इतक्या घनदाट जंगलामध्ये ही मथारी इथे काय करत आहे ही म्हातारीच्या थोडं जवळ जाते आणि मथारीला विचारते की आजी आपण कोण आहात इतक्या जंगलात एकट्या काय करत आहात तेव्हा ती म्हातारी सांगते मी काळ आहे एका बहिणीचा एकुलता एक भाऊ तिला खूप वर्षानंतर भेटण्यासाठी गेला आहे मी त्याची वाट पाहत आहे हे ऐकून ती बहीण खूप घाबरते आणि विचार करते की माझा भाऊ देखील मला खूप वर्षाने भेटण्यासाठी आला आहे थोडीशी हिंमत करून ती त्या म्हातारीला त्यावरती उपाय विचारते तेव्हा म्हातारी म्हणते की त्याच्या बहिणीने जर त्याला शिव्या दिल्या त्याला वाईट बोली त्याच्यासोबत वेळी बनवून राहिली तरच त्याचे प्राण वाचते त्या भावावरती सात वेळा काळ घाला घालणार आहे पण यातून जर का त्या बहिणीने त्या भावास वाचवले तर पुढे जाऊन कोणी त्याच्या केसालाही धक्का लावू शकणार नाही हे सारा ऐकून ती बहीण लगेच ठरवते मी माझ्या भावासाठी वेळी झाली तरी चालेल पण मला काही करून माझ्या भावाचे प्राण वाचवायचे आहेत त्यानंतर ती भावाकडे जाते आणि त्याला सांगते की मी तुझ्याबरोबर तुला सोडण्यासाठी येत आहे तेव्हा भाऊ तिला सांगतो ताई पुढे वाघ नाग आणि नदी माझा काळ बनून उभे आहेत हे ऐकून ती भावास म्हणते की तू इथेच थांब मी लगेच घरी जाऊन येते त्यानंतर आपण सोबतच घरी घरी जाऊ गेल्यावर ती घरातून मांस दूध आणि साडी चोळी घेते ती लगेचच भाऊ जिथे थांबला आहे तिथे पोहचते त्यानंतर दोघे जण पुढच्या प्रवासाला सुरुवात करतात जंगलातून जात असताना वाघ भावाच्या समोर येतो वाघ भावाला खाण्यासाठी पुढे सरसवणार तेव्हा बहीण त्याच्या ते समोर मास टाकते तो वाघ ते मास घेतो जंगलात निघून जातो आणखी थोडे पुढे अंतर गेल्यावरती नागाभावाला नागाला दूध देते नाग दूध पितो आणि निघून जातो जंगल पार करून ते दोघे नदीजवळ पोहोचतात आता नदी त्याला बुडवण्यासाठी येते तेव्हा बहीण लगेच तिची साडी चोळी देते आणि तिची पूजा करते त्यामुळे नदी लगेचच मागे सरकते त्यानंतर ते दोघेही घरी पोहोचतात घरी पोहोचल्यावरती तो आपल्या आईला सांगतो की बहिणीने कसे आपले तीन वेळा प्राण वाचवले आहेत पण तेव्हा मात्र कि त्याला शिव्या देऊ लागते आणि खूप वाईट साईड बोलून अपशब्द बोलू लागते काही वेळाने ती अगदी वेड्यासारखी करू लागते सर्वजण तिची ही अवस्था पाहून हैराण होतात की ही अशी का वागता सर्वा वागत आहे सर्वजण तिला समजवण्याचा प्रयत्न करू लागतात पण ती मात्र वेड्यासारखंच वागत राहते त्यामुळे सर्वजण तिला वेडी झाली असे समजतात आणि वेडी म्हणून चिडवू लागतात ती रोज रोज आपल्या भावास शिव्या देत असे आणि त्याला अपशब्द देखील बोलत असे थोड्या दिवसातच तिच्या भावाची लग्न ठरते आता लोक बोलू लागतात की तुझी बहीण वेडी आहे पण ती तुझ्यासाठी नशीबवान आहे कारण ती आली आणि तुझे लग्न जमले आता त्याचा साखरपुडा ठरला होता तेव्हा ती आपल्या भावास शिव्या देऊ लागली आणि म्हणू लागले की अगोदर माझा साखरपुडा करा त्यानंतरच याचा साखरपुडा करा तिला फार समजावूनही ती समजून घेत नव्हती तेव्हा एक वृद्ध महिला म्हणाली तुझी बहीण पण आहे तिला सांग की तुझा साखरपुडा आहे जेव्हा तुझा साखरपुडा सुरू असेल तेव्हा तिला तुझ्या बाजूलाच बसव तिला काय कळतं बहिणीला देखील हेच हवं असतं की काही करून तिला भावा शेजारीच थांबायची असते जसा साखरपुडा सुरू झाला तशी मनपात आग लागली पण बहीण मात्र सावध असल्यामुळे ती लगेचच ती आग विझवते पुन्हा एकदा भावावरचे संकट ठरते आता घरामध्ये लग्नाची तयारी सुरू होती तेव्हा तिथेही वेडापणा करू लागते ते सर्वांना सांगू लागते की आधी माझी लग्न लावा यानंतर याची लग्न लावा तिच्या वेडेपणामुळे तिला लग्नात देखील भावाच्या जवळच उभी करतात आणि त्यानंतर लग्न लागतं लग्न झाल्यानंतर जेव्हा नवरा मुलगा बाहेर पडू लागतो तेव्हा ती सांगते की पुढच्या दाराने नाही जायचं मागच्या दाराने जा ती काही ऐकत नसल्यामुळे तिच्या मनशांतीसाठी नवरदेवाला पुढच्या दाराने न नेता मागच्या दाराने बाहेर काढतात आणि तितक्यात पुढच्या दाराचा सर्व मंडप खाली कोसळतो पुन्हा एकदा ती आपल्या भावाचे प्राण वाजवते आता घरी गेल्यानंतर ती पुन्हा सर्वांना सांगते की मी माझ्या भाऊ आणि वहिनी सोबतच झुकणार आहे तेव्हा सर्वजण तिला खूप समजवण्याचा प्रयत्न करतात मात्र ती आपल्या हट्टाला पेटलेली असते मला नवरा नवरीच्या खोलीत झोपायचे आहे काही करून ती ऐकायला तयार नसल्यामुळे सर्वजण त्या गोष्टीसाठी हुकात येतात व ती नवरा नवरीच्या झोपते भाऊ आणि बहिणी झोपी जातात पण तिला मात्र झोप येत नाही ती जागसुद असते मध्यरात्रीच्या जा वेळी त्या खोलीत एक नाग येतो बहीण मात्र जागीच असते ती जशी त्याला पाहते तशी लगेचच कुऱ्हाडीने त्याचे तीन तुकडे करते ते तुकडे टोपली खाली झाकून आता ती बिनधास्तपणे झोपी जाते कारण आता तिच्या भावाचा धोका पूर्णपणे टळला होता आज खूप दिवसानंतर ती इतक्या निर्धास्तपणे झोपली होती सकाळी नवरा नवरी उठून जातात पण तिला मात्र जाग येत घेते आई सर्व पटापट आवरते आणि पाहुण्या देखील आपापल्या घरी रवाना करते बहीण जेव्हा उठते तेव्हा पाहते की घरात कुणीही पाहुणे मंडळी नाहीत तेव्हा ती आपल्या आईला विचारते की सर्व पाहुणे कुठे गेले तू सर्वांना लगेच घरी बोलव त्याचप्रमाणे आई सर्व पाहुण्यांना पुन्हा घरी बोलवते मग ती सर्व पाहुण्यांना सांगते की मी वेळी नाही माझ्या भावावरती जीवाचे संकट होते काळ त्याच्या मागे लागला होता त्याला वाचवण्यासाठी आणि त्याच्यावरील हा धोका टाळण्यासाठी मी त्याला वाईट बोलले आणि वेड्यासारखे वागणे हाच एक उपाय होता म्हणून मी तसे आता मात्र माझ्या भावावरचा काळ टळला आहे रात्री देखील एक नाग त्याचा काळ बनून आला होता पण मी त्याला मारून त्याचे तुकडे टोपल्याखाली झाकून ठेवले आहेत सर्वजण आज जाऊन टोपली खाली पाहता तो खरंच नागाचे तुकडे पडलेले असतात तेव्हाच सर्वांना बहिणीवरती विश्वास बसतो की ती जी बोलत आहे ते खरं आहे तेव्हा ती सांगते की आता माझ्या भावावरील संकट टळले आहे त्यामुळे अगोदर माझी माझ्या सासरी पाठवणी करा आणि मग तुम्ही सर्व तुमच्या घरी जा तेव्हा बहीण भावाला ओवाते भाऊ तिच्या पाया पडतो आणि तिचे खूप आभार मानतो बहीण पुन्हा आपल्या सासरी जाण्यास निघते अशी ही भाऊ पौराणिक कथा आजची आहे की सूर्याच्या सूर्याच्या दोन म्हणजे मुलगा यम आणि मुलगी यमुना मुलीचे म्हणजेच यमुनेचे मुली लग्न झाल्यावर यम हा आपल्या बहिणीला सासरी भेटायला जात नसे यमाला माहीत होते की तो मृत्यूची देवता आहे आपल्या बहिणीच्या संसारावर आपली काळी सावली पडायला नको आणि तिच्यावर कोणतेही संकट यायला नको म्हणूनच तो बहिणीकडे जाण्यास टाळाटाळ करायचा यमुनेच्या सासरच्या लहानपणापासून एकत्र राहिलेले पण त्यानंतर असे अचानक भावाचा विरह तिला सहन होत नव्हता आणि त्यामुळेच तुलनेने भाऊ यम्माला खूप कळकळीची विनंती केली त्यावेळी न राहून मात्र यमाला यमुनेला भेटायला जावेच लागले ज्या दिवशी यम यमुनेच्या सासरी तिला भेटायला गेला तो दिवस म्हणजे कार्तिक शुद्ध द्वितीय होय यम बहिणीच्या घरी गेल्यावर यमुनीने त्याचे आनंदाने आजार तिथे केले पाटावर बसून त्याला ओवाळले यमानेही बहिणीसाठी साडी चोळी अलंकार आणि भेटवस्तू तिला दिल्या आणि म्हणाला यमुने माग अजून काय हवं आहे तुला तुझ्या भावाकडून तेव्हा यमुना म्हणाली मला तर कसली कमी नाही पण तू दरवर्षी याच दिवशी मला भेटायला यायचा आणि हो या दिवशी जी कोणी बहीण भावाला ओवाळले त्या तिच्या भावावर तुझी नजर पडू देऊ नको यम तिला तदस्तो म्हणतो म्हणूनच या दिवशी साजरी करतात संपूर्ण भारतामध्ये वेगवेगळ्या नावाने पद्धतीने साजरा केला जातो यमुना नदीत स्नान करणे अत्यंत पवित्र मानतात म्हणजे असे केल्यामुळे त्या वर्षी यमापासून तरी बहीण असते असा समज आहे यम आणि यमी या भावा बहिणींच्या प्रेमाबद्दल अशी कथा आहे की यम मृत्यू पावला त्यावेळी यमीला एवढे दुःख झाले की ती आपली रडणे व डोळ्यांतील अश्रू काही केल्या थांबवेना तेव्हा शेवटी दिवस संपला हे दाखवण्यासाठी देवाने निर्माण आणि मग भावाबद्दलचे दुःख थोडेसे हलके झाले तेव्हापासून भाऊबीजेची प्रथा पडली आपल्या भावाचे आयुष्य वाढावे म्हणून बहिणीने यमराजाची पूजा आणि प्रार्थना करवायची या दिवशी बहीण भावाला आरती उवाळून त्याची पूजा करत असे त्याला प्रेमाचा टिळा लावते तो टिळा बहिणीच्या निस्वार्थी प्रेमभावना व्यक्त करत असतो भावाची पूजा म्हणजे यमराजाच्या पाशातो म्हणजेच मृत्यूपासून भावाची सुटका व्हावी व तो चिरंजीव राहावा हा यामागचा उद्देश असतो भाऊ आपल्या यथाशक्तीप्रमाणे पैसे कापड दागिना असे वस्तू उवाळणे टाकतो जवळचा किंवा दूरचा भाऊ नसल्यास चांदोबास ओवाळण्याची पद्धत आहे एका मातेच्या उदरातून जन्म घेतल्यावरच फक्त भावा बहिणीचं नातं असतं असं अजिबात नाही तर त्यासाठी मनापासून एकमेकांविषयी वाटणारी आत्मीयता आपुलकी आणि जिव्हाळ्याची आवश्यकता असते ते सुद्धा नातं भावा बहिणीच्या शुद्ध प्रेमाचं प्रतीक देखील असतं भावोबिजे संबंधित आणखी एक पौराणिक कथा श्रीकृष्णाशी संबंधित आहे त्यानुसार भगवान श्रीकृष्ण राक्षसाचा वध करून द्वारकेला परतले श्रीकृष्णाची बहीण सुभद्रा हिने फळे फुले मिठाई आणि अने अनेक दिवे लावून त्यांचे स्वागत केले त्यांनी भगवंताच्या कपाळावर टिळक लावून त्यांच्या दीर्घ आयुष्याची प्रार्थना केली होती तुम्हाला जर ही कथा आणि ही माहिती आवडली असेल तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा धन्यवाद